नमस्कार. आपण आज बोलणार आहोत एका महत्त्वाच्या विषयावरती, कारण भरपूर लोकांचे सर आपल्याला कॉल येत आहेत आणि त्यामध्ये असं आम्हाला विचारलं जात आहे की तुमचं ऑफिस कुठे आहे आणि तुम्ही कसं ऑपरेट करता.
जसं अनुश्रीने बोललं की भरपूर लोकांचे कॉल येतात आणि तुमचं ऑफिस कुठं आहे, तर हा खूप मोठा प्रश्न आहे लोकांचा. कारण की लोकांना सवय लागलेली अनुश्री की पैसे लुटवायची, पैसे द्यायची.
बरोबर, करेक्ट.
आज आपण हे जे आणलेलं आहे ना लग्नाची मागणी म्हणून हा एक युट्यूब चॅनल. मित्रांनो, पहिलं तर मी एक रिक्वेस्ट करणार आहे तुम्हाला की चॅनलला तुम्ही आमच्या सबस्क्राईब करायचं आणि प्रत्येक व्हिडिओ आहे ना आमचा, रील आहे किंवा लॉंग व्हिडिओ आहे, नुसतं बघायचं नाही, त्याला शेअर पण करत सुटायचं. कारण की हे जे आहे एवढं उपक्रम राबवत आहे, एक जनकल्याणासाठीच राबवत आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा हे जे खूप म्हणजे मोठा कष्ट चालू आहे. आता तुम्ही विचार करा, चारशे पाचशे व्हॉट्सअपचे ग्रुप चालू करायचं तर त्याला सिस्टम वगैरे लागतो, डिव्हायसेस लागतात, बरोबर ना. आणि एवढा मोठा प्रकल्प फ्रीमध्ये होत नाही. फक्त आम्ही काय ठेवलं माहिती का, त्याच्यामध्ये दोन हजार रुपयेच ठेवलेले आणि त्या शॉर्ट व्हिडिओ मधून एवढे कॉल आहे की विचारू नका. आज बघायला गेलं मला असं वाटतं की तिसरा नाही दुसरा माणूस लग्नाच्या ह्यानी ग्रस्त झालेला आहे. अहो जो सो सुटतो. आणि जास्त करून वय काय माहिती का, चाळीस पन्नास साठ सत्तर च्या लोकांचे पण वय आहे. ते लोक पण लग्न करायला आतुर झालेले, सेकंड विवाह, आणि करायलाच पाहिजे कारण की चांगलं आहे. दुसरं हा
जोडीदार मिळणं फार गरजेचं असतं त्या वयामध्ये एक.
हा आणि लग्न म्हणजे खूप भारी गोष्ट आहे. निसर्गाचा हा एक दिलेला आहे, निसर्गाने दिलेलं आहे हे लग्न. आणि बघा ह्या लग्न ह्याच्यामध्ये फायदे भरपूर आहे. एकतर आपल्याला आपल्या बायकोवर हुकूम सांगू शकतो की मला हे पाहिजे ते पाहिजे, आपल्या हृदयाची गोष्ट आपण सांगू शकतो मिसेसला आपण, बरोबर ना. आणि त्यानंतर जे लग्न करत नाही, बाहेर गैरसंबंध ठेवतात, तिकडं आजार येतात, इज्जत जायची पाळी असती, बरोबर ना. पण लग्न केलं तर माणूस व्हाईट कॉलर म्हणून राहतो, एकदम एकदम आनंद आणि गुणागोविंदाने संसार. आणि तुम्ही हे का विसरतात की एखाद्या वेळेस काय झालं, अपघात झाला, ऍक्सिडेंट झाला, रडणारा कोणतरी पाहिजे का नाही?
पैसा महत्वाचा नसतो.
महत्वाचा नाहीये,
हा, आपले जे जोडीदारच महत्वाचा आहे आपला, हे लक्षामध्ये ठेवा.
उत्तम जोडीदार महत्व
म्हणून हा लग्न म्हणजे एक गॉड गिफ्टच आहे आपल्याला दिलेलं, आणि आपल्या बायकोशिवाय दुसरं कोणच आपल्याला समजू शकत नाही. म्हणून एक योग्य जोडीदार निवडणं आजच्या काळामध्ये खूप गरजेचं आहे आणि काळाची गरज पडलेली.
गरजेचं.
पण त्याच्यामध्ये पण हे एजंट ब्रोकर लोक असलं परेशान करतात. अहो दादा, फोटो दाखवतात, द्या दहा हजार, द्या वीस हजार, द्या पन्नास, द्या एक लाख रुपये, बरोबर ना?
बरोबर.
अनुश्री, मी मी जास्त तर बोलत नाही ना?
पैसे नाही नाही बरोबर बोलताय. कारण लोक जे आहेत, जे बाकीचे विवाह संस्था आहेत किंवा जे वधूवर सूचक चालवतात, ते एका टाइमला दहा पंधरा हजार वीस हजार, आमच्या बघण्यामध्ये तर आता एक असं एक्झाम्पल आलं होतं आमच्याकडे फोनवरती की त्यांच्याकडनं पस्तीस हजार रुपये घेतले पण त्यांना चांगलं स्थळ दाखवण्यात आलं नाही किंवा मध्यस्थी केली नाही. आणि इथे इथे मी हा पण विषय मांडू इच्छिते की मध्यस्थी आम्ही कोणत्याही प्रकारची करणार नाहीये. आम्ही फक्त तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपद्वारे जेव्हा तुम्ही रजिस्टर रजिस्ट्रेशन कराल दोन हजार रुपये, तेव्हा फक्त सर आपण त्यांना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड करणार आहोत.
बरोबर.
बरोबर?
मी मी ह्याच्यावरती क्लिअर बोलतो.
येस.
आता मी एकदम असं बोलू शकतो की लग्नाचा हा एक्सपर्टच माणूस झालेला आहे आणि आमची टीम आहे सगळी पडद्याच्या पाठीमागं अजून आहे, कारण की बिचारे आमचे बरोबर जे आहे ना, दिवसेंरात्र तुमच्यासाठी कष्ट चालू आहे, एवढं प्लॅनिंग चालू आहे की तुम्हाला योग्य स्थळ कसं काय भेटायला पाहिजे. महाराष्ट्रातून असू द्या, इंडियामधून असू द्या, परदेशातून असू द्या, फक्त मराठी माणूस काय महाराष्ट्रामध्ये नाही हो, संपूर्ण इंडिया, अख्ख्या जगामध्ये मराठी माणूस आहे. आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या कास्ट आहे, सगळ्या कास्टचा हा एक लग्नाची मागणी म्हणून हा एक युट्यूब चॅनल आहे आणि भरपूर व्हॉट्सअपचे ग्रुप आहे, त्याच्यामधले एक तीन चार ग्रुपमध्ये आम्ही तुम्हाला ऍड करणार.
चॅनल चालू करू.
तनुश्री ह्यांनी सांगितलं हा, तसं मी तुम्हाला आता सांगतो की आम्ही काय जबाबदारी घेऊ शकत नाही.
येस, घेऊ शकणार.
बघा कसं, का जबाबदारी घेऊ शकत घेऊ शकत नाही? तुम्ही बोलणार सर तुम्हाला पैसे देऊ राहिलेले आणि तुम्ही आमची जबाबदारी घ्या, आम्हाला स्थळ वगैरे दाखवा, आमच्या बरोबर चला चहा पाण्याला. अहो मित्रांनो, तुम्ही विचार करा की दिवसभरातून किती लोक जाणार मुली बघायला, बरोबर ना? तर ते विचार करू शकतात का आम्ही सगळीकडे जाणार का, आमचा काय डुप्लिकेट बनवून नेणार का तुम्ही?
बरोबर, करेक्ट.
<laughs>
आणि आमच्याकडे विवाह म्हणजे जी विवाह जुळवणी येतात, लोकांचे स्थळ येतात, त्यामुळे आमच्याकडे बाकीच्या गोष्टींसाठी वेळ नाही आहे. सो आम्ही तुम्हाला फक्त व्हॉट्सअप ग्रुपद्वारे खूप चांगली चांगली स्थळं देण्याचा प्रयत्न करणार आहे.
जेणेकरून तुम्हाला तुमच्या आवडीचा साथीदार निवडायचा आहे. आणि ज्यांना पुनर्विवाह करायचा आहे त्यांना तर हा सर्वोत्तम प्लॅटफॉर्म आहे पुन्हा पुनर्विवाह करण्यासाठी. ज्यांचा डिवोर्स झालेला आहे किंवा ज्यांना दुसरं लग्न करण्याची इच्छा आहे, सो त्यांनी देखील आम्हाला संपर्क करा आणि आमच्याकडे तशी देखील स्थळं आहेत.
बिलकुल. आता मी तुम्हाला एकदम क्लिअर क्लिअर सांगतो, एकदम तंत तंतची माहिती सांगतो, कसा काय आमचा हा वर्क करतो आमचा सिस्टम. मित्रांनो, जसं तुम्ही आमच्याकडे रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला तसंच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड केलं जातं आणि तुम्हाला बोललं जातं की चार दिवसामध्ये तुम्ही तुमचा बायोडेटा, एक तीन चार फोटो आणि तुमचा बायोडेटा तुम्ही ग्रुपमध्ये ऍड करायचं. कुठं करायचं? ग्रुपमध्ये. तसंच मुलींना पण आम्ही सांगतो की ताई तुमचा बायोडेटा फोटो ग्रुपमध्ये ऍड करायचं. आता तुम्ही रेग्युलर बघत असाल, तुम्ही मुलगा असाल तर त्या मुलीचा तुम्हाला बायोडेटा नंबर भेटणार त्यांच्या घरच्यांचा.
डायरेक्ट
नंबर आम्ही हॅड करत नाही, नंबर लपवत नाही दुसऱ्या लोकांसारखं की द्या दहा रुपये, दहा रुपये नाही, दहा हजार रुपये, दहा हजार रुपये.
फॉर एन एक्झाम्पल
थोडस मश्करी करतो, चालतं जरा इथं, कारण की नुसतं एकदम सिरियसली बोलण्यामध्ये अर्थ नाही, थोडं बोलायला पाहिजे.
ते समजून सांगणं गरजेचं आहे.
हम्म तर बघा मित्रांनो, इकडं नंबर हाईड करत नाही. एकतर फायदा एक तुम्हाला. दुसरे लोक काय करतात, दहा हजार दिलं ना तर ते बायोडेटा तुम्हाला दिसतं, हा बायोडेटा फोटो बिटो सगळं काही दिसतं आणि त्या नंबरवरती तुम्ही वेबसाईटवरती गेलं क्लिक तर तिकडं पैसे विचारले जातात.
बायोडेटामधला नंबरच देत नाही.
मग गुगल पेनी फोन पेनी परत रिचार्ज करा. काहीतरी पाच नंबर देतात ते, कोण दहा देतो कोण वीस देतो, पण जे काही देत असेल पण पैसे घेऊनच ते नंबर देतात.
बरोबर.
पहिला तर त्यांच्या इकडं दहा हजार रुपये भरा त्यांच्या रजिस्ट्रेशनला, मग नंबरसाठी रिचार्ज करत बसा. पण आमचा तसला काही संबंध नाही.
काही सम
आम्ही डायरेक्टली तुम्हाला एका वर्षासाठी दोन हजार रुपये म्हणजे दोन हजार रुपये डॉट घेणार आणि आपल्या ग्रुपमध्ये तुम्हाला ऍड करणार. कुठली वेबसाईट फिबसाईट नाही. इकडं काय सगळ्यांना ते येतो का टायपिंग करायला? सगळ्यांनाच काय ते वेबसाईट चालवायला येणार का?
वेबसाईट.
नाही. इकडं बघायला गेलं सिक्स्टी पर्सेंट अडाणी लोक आहे, फोर्टी पर्सेंटच शिकलेले महाराष्ट्रामध्ये, बरोबर आहे का नाही? बाकीचे ताई दादा जे आमच्यासारखे वयस्कर लोक काय करणार?
बरोबर
हा, त्यांना काही वेबसाईट चालवता येणार का? म्हणून लय प्रॉब्लेम होतो. म्हणून त्याच लोकांसाठी आम्ही व्हॉट्सअपचे ग्रुप उघडलेले. इकडं तुम्हाला नंबर भेटलं, आता तुम्ही तुमचं बोलण्यामध्ये सक्षम झाले, आता तिकडे तुमचा भला होऊ द्या किंवा वाईट होऊ द्या, तुम्ही तुमची जिम्मेदारी.
बरोबर.
आमचं काय त्याच्यामध्ये घेणं देणं नाहीये, एक पैशाचं पण घेणं देणं नाही. आम्ही तुम्हाला काय केलं, एक प्लेटफॉर्म देऊन टाकलं, तिकडे जाऊन तुम्ही तुमचं बघत बसायचं आणि त्यांना कॉल करायचं. पण कॉल पण कसं, सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तेवढं, रात्रीचं कोणाला त्रास द्यायचं नाही बाबा.
ते सहापर्यंतच. बरोबर. करेक्ट.
हा, आणि आरामशीर इज्जतीने बोलायचं. कारण की काय होतं माहिती का, एक एक वेळेस कॉल येतो मुल मुलां मुलांच्या आई वडिलांना आणि एकदम ताठ बोलतात की काय करते तुमची मुलगी, किती कमवती, बाप किती कमवतो.
मुलांच्या आई
असं तसं नाही बाबा, एकदम साध्या सिंपलने एकदम नम्रतेने बोलायला पाहिजे बघा.
असं बोलू नको. बरोबर.
आणि मुलींच्या आईवडिलांना पण मी रिक्वेस्ट करतो की तुम्ही पण प्लीज एकदम रिस्पेक्ट देऊन व्यवस्थित बघा.
व्यवस्थितरित्या तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा, संपर्क साधून बोला. आणि मेन म्हणजे कसं आहे, जे तुम्हाला बॅकग्राऊंड चेक किंवा हा काही प्रकार आहे तो तुमचा तुम्हाला करायचा आहे. जसं सांगितलं, आम्ही कुठल्याही प्रकारची मध्यस्थी घेणार नाही. तुम्हाला फक्त चांगली स्थळ आणून द्यायचं काम हे आमचं असणार आहे, जेणेकरून तुम्हाला खूप सारे बायोडेटा अवेलेबल होतील, जेणेकरून तुम्हाला तुम्हाला कुठला जोडीदार पाहिजे किंवा हा मुलगा पाहिजे, ही मुलगी नकोय, किंवा मला ह्याच्याशी पुनर्विवाह करायचा, हिच्याशी नाही करायचा. सो त्या दृष्टीने तुमचा सगळा अभ्यास करून तुम्ही किंवा तुमच्या घरच्यांशी चर्चा करून या गोष्टींचा तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता. आणि आमच्याकडे खरंच एवढा वेळ नाहीये की आम्ही ह्या गोष्टींमध्ये मध्यस्थी करत बसू. जे पण काही पुढे तुमचं संपर्क होणार आहे किंवा जे पण काही होणार आहे, तुम्ही आम्हाला नाही सांगितलं तरी चालेल, पण फक्त तुमच्या आसपासच्या लोकांना नक्की सांगा की हा प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी अवेलेबल आहे.
बिलकुल. आणि मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की बघा, तुमचा जो वय असेल आणि तुम्ही जे काय करत असाल त्या वयाच्या नुसार तुम्हाला तुमचं स्थळ, म्हणजे मुलगा आहे तुम्ही तर तुम्हाला त्या वयाच्या नुसार स्थळ शोधायला लागणार. का तुमची वय जे आहे साठचे आहे तर दोन वर्ष लहान बघा आणि या वयामध्ये पाच वर्ष जरा मोठी बघा. का बघा की ते तुमचं व्यवस्थित शेवटचं जे आहे काळ ते व्यवस्थित तुमच्या बरोबर साथ देऊ शकतील.
व्यवस्थित व्यवस्थित साथ देऊ शकतील. आणि तुम्हाला एक म्हणजे एक म्हणतो आपण की जोडीदार की लग भरपूर लोक मुलं मुली आजकाल लग्न ह्यासाठी नाही करत आहे की ते इंडिपेंडंट आहेत किंवा भरपूर गोष्टी आहेत.
जोडीदार.
मी इथे इक्वॅलिटीची गोष्ट नाही करणार, कारण आजकाल सगळ्यांना माहिती की मुलगा आणि मुलगी सगळे इक्वल आहेत. पण शेवटी कसं आहे, तुम्हाला एक जीवनामध्ये साथीदार हा लागतोच, जो तुमचा मित्र, जो तुमचा चांगला तुम्हाला सल्ले देणारा, वाटाड्या, थोडक्यात वाटाड्या वाट दाखवणारा तुम्हाला आयुष्यात.
बिलकुल. आणि हे बोलू शकतात की पवित्र रिश्ता, पाक साफ पवित्र रिश्ता बोलू शकतात ह्याला.
बरोबर बरोबर.
लग्न म्हणजे एक पवित्र रिश्ता असतो आणि ते मरेपर्यंत जोडीदार संगतमध्ये असतो, हे लक्षामध्ये घ्या. आणि मी तुम्हाला हेच सांगणार आहे की तुम्हाला जेव्हा पण
लग्न करायचं
लग्न करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा ग्रुपचा पण लिंक दिलेला आहे, नंबर पण दिलेला आहे. तुम्ही डायरेक्टली आम्हाला संपर्क करा आणि जे आम्ही आमचा मेंटेनन्स चार्जेस, रजिस्ट्रेशन चार्जेस जे बोललेले तेवढं द्या.
आम्हाला संपर्क दोन हजार फक्त.
हा, आणि सगळ्या प्रकारची स्थळ आहे.
आणि त्यामध्ये खूप सारी स्थळं उपलब्ध आहेत तुम्हाला,
बिलकुल बिलकुल. आणि सगळ्या ऑल कास्टचे, ख्रिश्चन असू द्या, मराठा असू द्या, बुद्ध असू द्या, मुस्लिम असू द्या, जैन असू द्या, पारसी, सगळे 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 आले.
सगळ्या काशी.
आणि हे म्हणूनच या चॅनलला नाव लग्नाची मागणीच दिलेली, बरोबर ना?
बरोबर.
अजून काय बोलायचं तुम्हाला बोला, कारण की खूप दिवस झाले ही बोलत होती की सर आपण एक लॉंग व्हिडिओ बनवू, लॉंग व्हिडिओ बनवू.
आणि हो आपण
मी म्हटलं
कारण ही माहिती देणं फार गरजेचं होतं सर, कारण सगळ्यांना कन्फ्युजन होत होतं.
हा
आणि खाली डिस्क्रिप्शन जो बॉक्स आहे त्यामध्ये व्हॉट्सअपची लिंक शेअर केली जाणार आहे ग्रुपची, जेणेकरून तुम्ही रजिस्टर केल्यानंतर त्या ग्रुपमध्ये ऍड होऊ शकता.
ग्रुपची, हा
त्यामुळे लवकरात लवकर व्हॉट्सअप ग्रुपला आमच्या जॉईन व्हा आणि सर्वात प्रथम रजिस्टर रजिस्ट्रेशन करा, ज्याची फी फक्त दोन हजार रुपये आहे.
हा
आणि हा चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अजून चांगली स्थळं आणि चांगली लोक किंवा तुमच्या स्वप्नातला जोडीदार आम्ही तुम्हाला आणून देऊ.
ओके बिलकुल. आणि ग्रुप ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन झाले ना तर पहिला सगळ्यात पहिला बघा दर्शक आणि ते म्हणतात ना नुसतं बघण्यासाठी नका नका, तुमचा बायोडेटा टाकायला लागणार त्याच्यामध्ये, बायोडेटा.
बघण्यासाठी नका करू. बरोबर, करेक्ट.
आणि एजंट ब्रोकर लोकांना तर मी तर म्हणतो की आमच्यापासून दूरच राहावा.
दूरच राहा, कारण आम्ही बरोबर, करेक्ट.
हा, आम्ही लगेच रिमूव्ह करणार तुम्हाला.
कारण आम्ही अशा फालतू गोष्टी करत नाहीये, जे आम्ही लुटालुटीचा हा प्रकार बिलकुल करत नाहीये.
ओके.
आम्ही फक्त दोन हजार रुपये घेतोय आणि लोक जिथे हो करेक्ट,
आणि ते पण कष्टाचे हो, कष्ट कष्ट चालू आहे इथं. आणि तुम्ही बघणार लवकरात लवकर. आता आज आम्हाला काहीतरी पंधरा वीस दिवसच झाले असं नाही सिस्टम स्टार्ट करून, पण बघायला गेलं हे जबरदस्त होणार आहे.
तर लोकांना खूप चॅनल आवडतो. म्हणजे आणि आपण जसं युट्यूब चॅनलमध्ये मागच्या एका शॉर्टमध्ये पण दाखवलं होतं, युट्यूब शॉर्टमध्ये, की आपल्याला अचानक त्या काकू भेटल्या होत्या, आपण त्यांची त्यांच्या भाचीचं लग्न जुळवलं होतं.
ओके, आवडतो. ओके,
सो तिथून हा आमचा प्रवास चालू झालेला आहे.
बरोबर.
सो त्या अचानक आम्हाला तळजाई टेकडीवरती भेटल्या होत्या, आम्ही व्हिडिओ शूट करताना, व्लॉग करताना.
हम्म,
सो आम्ही त्यांचा पण फीडबॅक घेतलेला आहे.
बिलकुल
आणि खोटं बोलून कुठलंही खोटं बोलून किंवा छुपे रुस्तम करून असे कुठलेही प्रकार आम्ही करत नाही. जे आहे ते क्लिअर क्रिस्टल कन्व्हर्सेशन म्हणून आम्ही तुमच्याशी सारखं साधतोय की आम्ही मध्यस्थी करणार नाही आहोत.
बिलकुल,
तुम्हाला तुमचंच बघायला लागणार आहेत सगळ्या गोष्टी. फक्त चांगला बायोडेटा आम्ही तुम्हाला आणून देणार आणि रजिस्ट्रेशन फी तुम्हाला द्यायची, that's it.
बस एकदम
ही फक्त दोनच कामं करायची.
ओके. चला, उशीर झाला असेल तर माफ करा, पण जे सांगितलं आम्ही योग्य तुमच्यापर्यंत माहिती दिलेली आहे.
पोहोचण्याची गरज होती.
हा, आणि तुम्हाला खरंच असं वाटत असेल की लग्न करायचं आणि चांगला मुहूर्त वगैरे, मी तर म्हणणार की मुहूर्त बिहूर्त बघू नका, आता डायरेक्टली टाकायचं, लग्नाची मागणीच टाक टाकायची तुम्हाला. हा, हे चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि शेअर पण करायचं मित्रांमध्ये आणि सगळ्या लोकांमध्ये करा.
सबस्क्राईब करा आजूबाजूच्या लोकांना.
हा, चला भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती, म्हणजे लग्नाची मागणी.
येस, लग्नाची मागणी येते.